शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता हा कधी जमा होणार आहे आणि कोणत्या तारखेला जमा होणार आहे, किती वाजता जमा होणार आहे, या पी- नमो शेतकरी योजनेची खूपच आतुरतेने वाट पाहत आहात. पण शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल नमो शेतकरीमध्ये थोडीशी वाढ बी करण्यात आलेली आहे, म्हणजे की पैशाची बरं का. तर किती पैशाची वाढ करण्यात आलेली आहे व किती तारखेला तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार आहे, हे दोन्ही गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये संपूर्ण सांगणार आहे. पण त्याआधी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, आपणास माहीत असेल की पी एम किसान योजनेचा पार्श्वभूमीवरच नमो शेतकरी योजना राबवली जाते व तसेच पी एम किसानचा आणि नमो शेतकरी योजनेचा दोन्ही हप्ते आपल्याला संघच आपल्या खात्यावर जमा झालते. म्हणजेच की पी एम किसान योजनेचा अठरावा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता हे दोन्ही संघच आपल्या खात्यावर जमा झालते. तर या दोन्हीची तारीख म्हणजे की दोन्ही हप्ते कधी पडणार आहेत, तर सध्या तर तुम्हाला माहीत आहे महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुकीचा राज्य म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीचा वादळ चालू आहे. या वादळामध्ये सध्याचा कर्जमाफी असो किंवा इतर नवीन योजना असो, लाडका शेतकरी असो किंवा लाडकी बहीण असो, या योजनेचे भरपूर प्रमाणात जास्तीत जास्त घोषणा दिल्या जात आहेत. आणि या घोषणाच्या दौरान पी एम शेतकऱ्याचा पीक विमा असो, शेतकऱ्याचा पी एम किसान योजनेचा हप्ता असो किंवा नमो शेतकरी योजनेचा हप्ता असो, याच्यावर थोडी चर्चा कोणी करीना झालेली आहे. तर यामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो की पी एम किसान योजना असो किंवा नमो नमो शेतकरी योजना असो, ह्या दोन्ही योजना चालू आहेत व त्या दोन्ही योजनेचे पैसे तुम्हाला लवकरात लवकर पडणार आहेत. तर तुम्ही पाहत असाल यूट्यूबर असो किंवा इतर सोशल मीडियावर असो, तुम्हाला भरपूर असे यूट्यूबर असतात की ते आज पडणार आहेत, उद्या पडणार आहेत असे खेळवीत आहेत. पण मित्रांनो, हा SHETKARI VIKA आहे, हे तुम्हाला खेळवीत नाही तर स्पष्ट आणि खरं खरं माहिती सांगित असते. शेतकरी मित्रांनो, आपल्याला पी एम किसानचा आणि नमो शेतकरी योजनेचा पी एम किसानचा अठरावा, नमो शेतकरीचा चौथा हे दोन्ही हप्ते संगत पडले होते. तर मित्रांनो, पी एम किसानचा जे जार निघालेला आहे त्यामध्ये सांगितलेलं आहे की पी एम किसानचे एकोणीस की किस्त ही फेब्रुवारी महिन्यात दोन हजार पंचवीस पहिल्या हप्त्यामध्ये आपल्या खात्यात जमा होणार आहे. तर नमो शेतकरीची बी क फेब्रुवारी महिन्यात दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे दोन हजार पंचवीस वर्षाला सुरुवात, नवीन वर्षाची सुरुवातीला पहिल्या हप्त्यामध्ये तुमच्या खात्यात पडू शकते. तरी पण शेतकरी मित्रांनो, ही दोन्ही बी किस्त असो, पी एम किसानची एकोणीसवी किस्त, नमो शेतकरीची पाचवी किस्त, ह्या दोन्ही किस्त आपल्या खात्यावर लवकरात लवकर सुद्धा पडू शकतात. कारण की विधानसभेच्या निवडणुकीमुळे आपल्या राज्यातील श्री मुख्यमंत्री माझे माजी मुख्यमंत्री जर जर तर त्यांनी विचार केला की या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शेतकऱ्याच्या खात्यावर नमो शेतकरीचा पाचवा हप्ता लगेच ख- टाकून द्या, तर त्यांचा जर निर्णय घेतला तर लवकरात लवकर तुमच्या खात्यावर पैसे पडू शकतात. आणि ते बी मित्रांनो तुमच्या खात्यावर पैसे वाढून पडणार आहेत. तर किती वाढणार आहेत? तर मित्रांनो, पी एम किसान आणि नमो शेतकरी या दोन्ही योजनेमध्ये पंधरा हजाराची वाढ करण्यात आलेली आहे. तर नेमके तुमच्या खात्यात किती पैसे पडणार हे अजून जाहीर झालं नाही, पण लवकरात लवकर तुम्हाला नमो शेतकरीचा पाचवा हप्ता खात्यावर पडणार आहे. म्हणजे की फेब्रुवारी महिन्यात पंचवीस दोन हजार पंचवीस या वर्षी फेब्रुवारी महिन्यात पहिल्या हप्त्यामध्ये, म्हणजे की पहिल्या ते दुसऱ्या हप्त्यामध्ये तुमच्या नवीन वर्षाची हे पी एम किसान असो का नमो शेतकरी असो, या दोन्हीची किस्त तुमच्या खात्यावर लवकरात लवकर पडणार आहे, म्हणजे की फेब्रुवारी महिन्यात. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि जे पी एम किसानचे किंवा नमो शेतकरीचे लाभार्थी शेतकरी असतात किंवा तुमचे नातेवाईक असतात त्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि तसेच या व्हिडिओला एक लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.